नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण गोसावी. आज आम्ही आलेलो आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये. आमचे प्रगतिशील शेतकरी आहेत, यांनी पहिल्यांदाच या भागामध्ये केळीची लागवड केली आहे. तर पहिल्यांदा आपण त्यांचा परिचय करून घेऊयात. साहेब नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव आहे यासिन शेख. पंढरपूर तालुक्यामधनं मी राहणारा शेतकरी आहे. परंतु ह्या आज आम्ही 1-1.5 वर्ष झालं नांदेड भागामध्ये, मुदखेड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहे.
ठीक.
तर इथं आम्ही एक शेती अशी एक 25 एकराची घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सरासरी आज आम्ही 2 महिन्यापूर्वी म्हणजे 70 दिवसापूर्वी केळीची लागवड केलेली आहे.
ठीक.
70 ते 75 दिवस झालेले आहेत केळीच्या लागवडीला. काही प्लॉटला 80 दिवस, काही प्लॉटला 70 दिवस झालेले.
ठीक.
म्हणजे 5 तारखेपासून ते 10 जुलैपर्यंत, 12 जुलैपर्यंत सगळी लागवड झालेली आहे. आणि
म्हणजे 5 जुलैपासनं तर 12 जुलैपर्यंतची ही लागवड आहे.
ते लागवड आहे. हो.
आणि टोटल किती खोड बसलं साहेब आपलं?
टोटल जैनचं 28,000 बसलेलं आहे आणि 2,000 हे दुसऱ्या कंपनीचं जन्नी बायोटेकचं बसवलेलं आहे कोल्हापूरचे.
ठीक. म्हणजे टोटल 30,000 खोड तुमचं आहे.
30,000 खोड लावलेलं आहे.
30,000 खोड आपण इथं लावलेलं आहे. जून जुलै म्हणजे लागवड आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या झाडाची ग्रोथ बघू शकतो. आंतरपीक घेतलेलं होतं साहेबांनी, आंतरपीक टरबूजचं घेतलं होतं.
हो, टरबूजचं आंतरपीक आहे.
मल्चिंगवर लागवड केलेली आहे. मल्चिंगवर लागवड करून आंतरपीक घेतलेलं आहे टरबूजचं. अति पाऊस पडला तरी देखील त्यांनी हे पीक सिक्युअर केलेलं आहे आणि टरबुजाचं आंतरपीक घेऊन त्याच्यातनं उत्पन्नही ते काढतायत. आणि तरी देखील या झाडाची वाढ तुम्ही बघू शकतात. आज 70-72 दिवस किंवा 75 दिवसाचा प्लॉट आहे. मी 5 फूट 8 इंच उंचीचा आहे आणि माझा हात वर जातोय तिथपर्यंत या पानाची उंची आहे. आणि साधारण खोडाचा जो बुंदा आहे हा साधारण 20-22 ते 25 इंचापर्यंत आम्हाला दिसतोय.
25 इंचापर्यंत आहे. हो.
बरं साहेब, आपण या प्लॉटसाठी ग्रीन केअर ॲग्रोचं कुठलं प्रोडक्ट वापरलं आणि त्याचा अनुभव कसा आहे?
आम्ही ग्रीन केअर अग्रोचं जे ग्रोथ स्पेशल आहे, Shakti growth special plus ते 2 वेळा वापरलेलं आहे आतापर्यंत.
Shakti growth plus. plus. 2 वेळा वापरलं, साधारण महिन्याच्या अंतरानं
हो, 1 महिन्याच्या गॅपनं 2 वेळा वापरलेलं आहे.
एकरी 5 लिटर या प्रमाणात साहेबांनी या प्लॉटच्या ग्रोथसाठी आपण पानातलं अंतर बघू शकतो, 2 पानातलं अंतर बघू शकतो, त्याचा पोंगा बघू शकतो, कुठेही अडकलेला नाही. पानाची रुंदी आणि त्याची वाढ साधारण 75 दिवस ते 80 दिवसापर्यंत जे प्लॉट आहेत ते साधारण 30,000 लागवड आहे. आणि त्यासाठी 2 वेळाला यांनी शक्ती ग्रोथ प्लस या औषधाचा वापर केलेला आहे.
30,000.
बरं साहेब, शक्ती ग्रोथ प्लसचा तुम्हाला कसा कसा रिझल्ट मिळाला?
शक्ती ग्रोथ प्लसचा रिझल्ट असा भेटला, ज्यावेळेस आम्ही लागवड केली त्यावेळेसपासून कंटिन्यू 2 महिने पाऊस होता.
बरोबर.
कंटिन्यू म्हणजे जुलै आणि ऑगस्ट यामध्ये डेली म्हणजे कमीत कमी 45 दिवस तर पाऊस उघडला नव्हता.
हं. ठीक.
तर ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस ग्रोथ 1 महिना तर काहीच ग्रोथ नव्हती.
हं.
जसं लावलं तसं 1 ते 2 पानं निघले होते.
हं.
जसंही आपण पहिला डोस याचा दिला ग्रोथ स्पेशलचा प्लसचा, तर पहिला डोस दिला तिसऱ्या दिवसापासून ज्या केळीची बागेची जी ग्रोथ झाली झाडांची, एक समान ग्रोथ झाली.
हं. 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 हं.
पूर्ण 30,000 झाडामध्ये 29,000 झाड एक समान आहेत.
ठीक.
आणि 1,000 झाड थोडंसं कमी झालं, पण 29,000 झाड एक समान झाली पहिल्या ग्रोथ.
हं. हं.
आणि पहिल्या महिन्यामध्ये असा रिझल्ट भेटला की जे झाड 1 महिना थांबलं होतं ते कंप्लीट 15-20 दिवसामध्ये त्याची हाईट 3.5-4 फुटापर्यंत झाली.
ठीक. हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही 1 महिन्यानंतर दुसरा दिलं, तर आज 80 दिवस, 75 दिवस किंवा 70 दिवस जे जे प्लॉट झाले, समान सर्व प्लॉटची ग्रोथ जी आहे ते 6 फुटाच्या 7 फुटाच्या वर हाईट दिसते आज.
ठीक. हं. ठीक.
पानामध्ये म्हणजे जे गॅप आहे ते बराबर निघाला.
हं.
पान पूर्ण पॅरल व्यवस्थित असे घुमत निघले.
ठीक.
पानामध्ये जो अंतर जास्त आणि ते पाहिजे निघलं, पानाची रुंदी जास्त दिसायला लागली.
अंतर पाहिजे ते तसं मिळालं.
आणि सुरुवातीला जे पोंगा अटकत होता ते पूर्ण पोंगा अटकायचं त्याचं म्हणजे क्लिअरच निघून गेलं.
हं.
म्हणजे काहीच प्रॉब्लेम काहीच केली नाही, ह्याच्यावर सगळं झालं एक नंबर.
बरं, पोंगा भरणी वगैरे तुम्ही काही केली का? शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, साहेबांनी 30,000 खोड लावलेलं आहे, एकदाही पोंगा भरणी केली नाही, तरी देखील त्यांच्या प्लॉटची ग्रोथ ही या पद्धतीने आहे.
नाही.
शक्ती ग्रोथ प्लसच्या वापरानं आपल्याला पोंगा भरणी करावी लागत नाही, पोंगा अडकत नाही, याचा एक आपल्याला उदाहरण इथं बघायला मिळतंय.
हो.
बरं, त्या अजून म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची वाढ वगैरे कशी होती?
हो, मुळ्यांमध्ये तर जसं पहिल्यांदा ज्यावेळेस लागवड केल्यानंतर 1 महिना मूळ अजिबात जागाला थांबून होतं पाऊस असल्यामुळं.
हं, हं.
ज्यावेळेस मी ते दिलं तर 8 ते 10 दिवसानंतर मी मुळ्या बघितल्या.
हं. हं.
जसं तर आता जसं झाडांचं कसं असतं, जेवढं त्याची कॅनोपी तेवढंच मूळ होतं.
बरोबर.
परंतु हे ग्रोथ स्पेशल दिल्यानंतर पानाच्या पुढं 1.5 फूट मुळ्या होत्या.
हं.
म्हणजे ज्यावेळेस झाडाची हाईट 1.5 फूट 2 फूट होती तेव्हा मुळ्यांची हाईट जी 4 फुटापर्यंत गेली. म्हणजे इतके जबरदस्त रिझल्ट ह्या प्रोडक्टमुळे भेटला आम्हाला.
ठीक. ठीक. म्हणजे पांढऱ्या मुळांची वाढ सुद्धा त्यांनी दाखवली, सांगितली की मुळं पुढं चाललीत आणि झाडापेक्षा पुढं होती आणि वाढ जी दिसते ती आपल्या डोळ्या देखत आहे.
हा, झाडापेक्षा पुढं.
45 दिवस पाऊस उघडला नाही 70 दिवसातला, तरी देखील ही वाढ या पद्धतीनं आहे. त्यामुळे आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहोत की योग्य पद्धतीचं नियोजन, यामध्ये नियोजनाचाही फार मोठा वाटा आहे.
वाट आहे.
जसं मल्चिंग पेपरचा वापर, यामुळे तणाचं नियोजन झालं, अतिरिक्त पाण्याचं नियोजन झालं, त्यानंतर आंतरपीक तुम्हाला घेता आलं, सोबतच योग्य औषधाचा निवड, योग्य खताचं व्यवस्थापन.
आंतरपीक कसं नाही. हो.
बरं साहेब, याला काही बेसल डोस तुम्ही केला?
बेसल डोस फक्त एकदाच केला आम्ही सुरुवातीला, म्हणजे 1 महिन्यापूर्वी लागवड केल्यानंतर एक 15 ते 20 दिवसांनी एक केलेला आहे.
लागवड करते. ठीक.
त्याच्यानंतर बेसल डोस अजून केला नाही.
ठीक.
तर
आणि वर खतं जास्त सोडलीत की नाही?
नाही, नाही, ड्रीपचे खतं टरबूजला जे सोडायचे थोडेफार तेवढे सोडलेले, पण केळीसाठी असं स्पेशल कुठलंही खत अजून अजून गेलेलं नाही.
ठीक.
वॉटर सोल्युबल.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आम्ही नेहमी सांगत आलेलो आहोत की खताची मात्रा जर आपली नियंत्रित असेल आणि तुम्ही जर योग्य औषधांचा वापर योग्य वेळेला घेत असाल तर आपल्याला पिकामध्ये चांगली वाढ दिसून येते, ती आपल्याला इथं बघायला मिळते. तर याच पद्धतीनं जर आपण आपल्या प्लॉटचं, केळीचं नियोजन जर केलं तर आपल्याला उत्पन्न वाढवता येईल. अशाच नवनवीन प्रयोगांसोबत, नवनवीन रिझल्टसोबत, नवनवीन व्यक्तींच्या यशोगाथांसोबत आम्ही आपणासमोर पुन्हा पुन्हा येत राहू. आमच्या नवनवीन माहितीसाठी आणि नवनवीन रिझल्टसाठी नक्कीच आमचं चॅनल, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक ID आणि इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा. धन्यवाद.